ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते 12 वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, nagar जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh, Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी nagar सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and Advance Neonatal Intensive Care Centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
भाग्योदय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रम आणि वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रम संपन्न. सांस्कृतिक कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना मिळतो वाव. सुरेखाताई कोतकर. शाळेमधून विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञान तर मिळतेच, पण विविध सहशालेय उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांचा विकास होतो. यामधून उद्याचा शास्त्रज्ञ, अभिनेता, लोकप्रतिनिधी, वक्ता, अभियंता, संशोधक निर्माण होत असतात. विद्यार्थ्यांनी वर्षभर शाळेत घेतल्या जाणाऱ्या शालेय स्पर्धा व सहशालेय उपक्रमात भाग घेतला पाहिजे. यामुळे विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व सर्वगुण संपन्न बनतं. शालेय जीवनात मिळालेलं ज्ञान हे आपणास आयुष्यभर मार्गदर्शक ठरत असतं. आज प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा वाढली असल्यानं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी कठोर मेहनतीशिवाय पर्याय नाही, असं प्रतिपादन भैरवनाथ एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा सुरेखाताई कोतकर यांनी केलं. भाग्योदय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रम आणि वार्षिक पारितोषिक वितरणाप्रसंगी भैरवनाथ एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्ष सुरेखाताई कोतकर बोलत होत्या. या प्रसंगी संस्थेचे सचिव सचिन भानुदास कोतकर, केळगावचे माजी सरपंच गोविंद कोतकर, उद्योजक जयदेव खकाळ, संस्थेचे संचालक रघुनाथ लोंढे, गणेश सातपुते, उद्योजक प्रसाद आंधळे, नगरसेविका लताताई शेळके घोडके, गुरुजी प्राचार्य ज्ञानदेव बेरड, रेणुकामाता शाळेचे मुख्याध्यापक बन्सी नरवडे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना सौ कोतकर म्हणाल्या की भाग्योदय विद्यालय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी घेत असलेले प्रयत्न कौतुकास्पद आहेत. याचा विद्यार्थ्यांनी आपल्या प्रगतीसाठी उपयोग करून घ्यावा. प्रास्ताविकात विद्यालयाचे प्राचार्य ज्ञानदेव बेरड यांनी सांगितले की शाळा ही समाजाची प्रतिकृती आहे. शाळा हे समाज परिवर्तनाचं साधन आहे. शाळेतून भावी पिढी घडवण्याचं काम केलं जातं. भाग्योदय विद्यालयात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, गणित विज्ञान प्रदर्शन, क्रीडा मेळावे, प्रश्नमंजुषा स्पर्धा, परीक्षा, वक्तृत्व स्पर्धा, अमृतवेल हे हस्तलिखित अशा विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न केला जातोय. गेल्या अनेक वर्षांपासून विद्यालयाला अनेक पुरस्कार मिळालेत. स्वच्छ सुंदर विद्यालय, 5 स्टार नामांकन, मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा तालुक्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळालाय. संस्थाचालकांचे सहकार्य आणि पालक शिक्षकांचे सहकार्य मिळाल्यामुळे विद्यालयाच्या प्रगतीचा आलेख उंचावत असल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी उद्योजक सचिन भानुदास कोतकर, उद्योजक प्रसाद आंधळे, रघुनाथ लोंढे आदींनी आपल्या मनोगतातून विद्यालयाच्या प्रगतीचं कौतुक केलं.
हे लोकांचं लोकराज्य, गणराज्य हे प्रजासत्ताक दिन सुरू झाला आणि आज या ठिकाणी आपण हा आपल्या देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि म्हणून या प्रजासत्ताक दिनाचं एक औचित्य साधून पारितोषिक वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपल्याला माहिती की शाळा एक समाज परिवर्तनाचा एक प्रभावी साधन आहे. भावी समाज हा शाळेमधूनच घडत असतो. त्या अनुषंगाने शाळेमध्ये वर्षभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही घेत असतो. रक्षाबंधनाचा कार्यक्रम असेल, गणेशोत्सव असेल, थोर नेत्यांच्या जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम असतील, तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक राष्ट्रीय मूल्ये, सामाजिक मूल्य आणि सांस्कृतिक मूल्ये रुजवण्याचा प्रयत्न शाळेमधून केला जातो. आज आपण पाहतो की विज्ञानाच्या युगामध्ये वावरत असताना विज्ञानाची एक आवड, विज्ञानाची एक जागृती निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून मधून शाळेमध्ये मागच्या महिन्यामध्ये जे गणित विज्ञान प्रदर्शन घेण्यात आलं आणि या प्रदर्शनामध्ये जवळपास 285 विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारची उपकरणं तयार केली आणि या उपकरणापैकी काही निवडक उपकरणं शहर स्तरावरती पाठवले आणि त्या ठिकाणी सुद्धा विद्यालयाला पारितोषिक मिळालेलं आहे. दुसरी गोष्ट आपल्याला माहिती आहे की विद्यार्थ्यांमध्ये एक वाचनाची, लेखनाची आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून दरवर्षी विद्यालयामध्ये अमृतवेल नावाचं एक पुस्तक या ठिकाणी प्रकाशित केलं जातं. ते थोड्याच वेळामध्ये मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रकाशित होणार आहे आणि त्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची, लेखनाची आवड निश्चित निर्माण होणार आहे. आज आपण स्पर्धेच्या युगामध्ये वावरतोय आणि प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं ती स्पर्धा पाहायला मिळते. शाळांमध्ये पाहिलं, इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, CBSE पॅटर्नच्या शाळा आहेत, सेमीच्या शाळा आहेत. वास्तविक पाहता या संकुलामध्ये सगळ्या गोष्टींचा विचार करून पहिलीपासूनचे 12वीपर्यंतचे वर्ग आहेत, त्यातली त्यात पहिलीपासून 10वीपर्यंतचे जे वर्ग आहेत हे सेमी माध्यमाचे आहेत की जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारच्या भविष्यामध्ये अडचण येणार नाही अशा प्रकारचं माध्यम या ठिकाणी निवडून
1950 रोजी झालं आणि आपल्याला खरा प्रजासत्ताक त्या ठिकाणी 1950 साली मिळालं आणि या भारत देशाचा हा 76वा प्रजासत्ताक दिन आपण आज या ठिकाणी साजरा करतोय. आताच बेरड सरांनी सांगितलं की संस्थेच्या प्रगतीमध्ये विविध पुरस्कार आज आपल्या या संस्थेला मिळालेले आहेत. सर्व शिक्षक असतील, सर्व विद्यार्थी असतील, त्यांच्याबरोबर पालक असतील, या सर्वांचा खऱ्या अर्थानं या प्रगतीमध्ये वाटा आहे.
वेगवेगळे पुरस्कार, केंद्र शासनाचे पुरस्कार, स्वच्छ भारत अभियानाचे पुरस्कार आणि हे सर्व पुरस्कार मिळताना खरोखरच आपल्या सर्वांना संस्थेच्या वतीनं या ठिकाणी खरोखरच आम्ही संचालक असू, आम्हा सर्वांना आनंद होतोय. या संस्थेची प्रगती पाहताना या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि या केडगावचे भाग्यविधाते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांनी एक स्वप्न पाहिलं होतं. या केडगावचा, या उपनगराचा विकास होताना मी नेहमी सांगतो की खऱ्या अर्थानं सर्वात महत्त्वाचा विकास आधी व्हायला पाहिजे तो विद्यार्थ्यांचा, मुलांचा, तर ते पुढे जाऊन भविष्य घडवतील. हे स्वप्न भाऊंनी त्या काळामध्ये पाहिलं आणि एक भैरवनाथ एज्युकेशन सोसायटीच्या निमित्ताने एक छोटंसं रोपटं लावलं. एवढी दूरदृष्टी असलेला माणूस, एक दूरदृष्टी असलेला नेता आपल्या संस्थेला संस्थापक म्हणून लाभलंय, हे खरोखरच आपलं भाग्य मानलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी आपलं स्वप्न पूर्ण करताना ही संस्था विद्यार्थ्यांच्या प्रत्येक स्वप्न साकारण्यामध्ये नेहमीच अग्रेसर असते. मग ते फक्त शिक्षणाच्या माध्यमातून नाही, तर आता सरांनी सांगितल्याप्रमाणे गणित विज्ञान प्रदर्शन असेल, महेश मुनोत मेरिट फाउंडेशन असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळे खेळ असतील, या महापुरुषांचे दिन साजरे करताना घेतल्या गेलेल्या निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, अशा वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यामध्ये ही संस्था नेहमीच अग्रेसर असते. आणि विद्यार्थ्यांनी स्वप्न पाहताना कशा प्रकारची पाहिली पाहिजेत याचं मूर्तिवंत उदाहरण म्हणजे आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भानुदासजी कोतकर साहेब. म्हणजे ही खूप छोटी गोष्ट नाही. 2011 साली पाहिलेलं एक स्वप्न आज 2025 साली आदरणीय भाऊंनी आणि त्यांच्या संपूर्ण कोतकर कुटुंबियांनी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आकाशामध्ये भरारी घेऊन स्वप्न पूर्ण केलं. अशा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आपल्याला लाभलेले आहेत. खरोखर टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी याचं कौतुक केलं पाहिजे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी हे सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये अगदी बोटावर मोजण्या इतक्या खाजगी व्यक्तींकडे हेलिकॉप्टर आहे. त्या हेलिकॉप्टरचं स्वप्न आदरणीय भाऊंनी 2011 साली पाहिलं होतं. आधी तर स्वप्न आधीच पाहिलं होतं, 2011 साली ते सत्यात उतरलं असतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आदरणीय भाऊ असतील आणि त्याचबरोबर आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेचे माजी महापौर माननीय संदीपदादा असतील, सचिन आबा असतील, अमोल शेठ असतील, या कोतकर कुटुंबियाने ते स्वप्न 2025 साली पूर्ण केलं. म्हणजे
तुम्हाला सांगायचा मुद्दा असा आहे की सर्व विद्यार्थ्यांना एक आपण एक गोष्ट समजली पाहिजे की आपण कुठलं तरी ध्येय व कुठलं तरी काम करतोय हे एक डोक्यात ठेवून जर काम केलं तर कुठलंही ध्येय गाठायचं जर असेल तर याला कुठलीही तमा न बाळगता आपण अभ्यास केला पाहिजे. आपण याच्यामध्ये अभ्यास करून जे काही आपले शिक्षक लोक जे काही आपल्याला मार्गदर्शन करत असतात त्या दिशेने जर आपण गेलो तर आपल्या कुठल्याही कामाला कुठलीही गोष्टीला अडचण येऊ शकत नाही, हे आमच्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो. दुसरं सांगायचं जर म्हटलं तर आता बरेच जण पालक पण इथं आहात आणि विद्यार्थी पण आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं सर आता की आम्हाला मारलं नाही पाहिजे म्हणून, बरोबर आहे का? आणि त्यांच्या पालकांना पण वाटतं की आमच्या मुलांनी मार नाही खाल्ला पाहिजे. सांगायचा मुद्दा असा आहे की आताचे विद्यार्थी जरा थोडे गुणी आहेत, त्यांचे पालक पण गुणी आहेत आणि आता आमचे शिक्षक वर्गसुद्धा आता गुणी झाल्यामुळं आता थोडे मारायचे कमी झालेत. ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये होतो, लोंढे सर तुम्ही सगळे झाडं लावले होते, ह्या झाडांचा आणि त्याच्या काठीचा आम्हीसुद्धा प्रसाद भरपूर खाल्लेला आहे. प्रसाद खाल्ला म्हणजे सांगायचं कारण असं आहे की आपण म्हणून आम्ही यशस्वी होऊ शकलो. तर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण एक विनंती आहे, जरी कुठल्या शिक्षकांनी जर मारलं तर त्यांनी कुठलं काय आपलं काय आपल्या मुलाला एक चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे व चांगले विद्यार्थी घडले पाहिजे, याच दिशेने प्रत्येक शिक्षक त्याचा प्रयत्न करत असतो. व बडोदाजी कोतकर साहेब यांनी जे काय स्वप्न पाहिलं होतं की आता आपण पाहतो की केडगाव परिसर व केडगावच्या आसपाससुद्धा बऱ्याच शाळा सुरू झाल्यात. त्या शाळामध्ये बऱ्याचशा एक शैक्षणिक उपक्रम घेऊन व त्याच्यासोबत आपणही आपल्या भाग्योदय विद्यालयात जे काय सर्वसामान्य कुटुंबाला च्या मुलांना जे काय शिक्षण मिळालं पाहिजे हे एक भाऊंनी जे स्वप्न पाहिलं आहे त्या स्वप्नाचं बऱ्यापैकी आता मोठ्या प्रमाणात रोपटं लावलं आहे.
विद्यालयात राष्ट्रभक्ती, एकात्मता, स्त्री शिक्षण, नाटिका, शिवराज्याभिषेक सोहळा, कोळीगीत, गणेशवंदना, गरबा, दांडिया असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सादर केले. तसेच विद्यालयामध्ये वर्षभर घेतल्या जाणाऱ्या शालेय आणि सहशालेय स्पर्धेमध्ये विजेत्या खेळाडूंना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ट्रॉफी, प्रमाणपत्र, बक्षीस वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे कोतकर बाबासाहेब, साहेबराव कारले, सोपान तोडमल, धनंजय बारगळ, संतोष काकडे, आदिनाथ ठुबे, ज्युनियर कॉलेजचे कदम गोविंद, गोरक्ष कांडेकर, एकनाथ हुले, दत्तात्रय पांडुळे, सौ रुपाली शिंदे, सौ रेणुका गुंड तसेच गणेश गायकवाड, बाळू कावरे गायकवाड आदींनी परिश्रम घेतले.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.